शेंगदाण्याचे लाडू इथे. सव्वा आठ वाजले तर इथे. दाजी चाललेत मिरच्या घेऊन. बांधा की व्यवस्थित.
रात्री साडे अकरा वाजता आलो. आता उठलं की मिरच्याने हे नाही ते नाही झालंच क- चालू.
जाता जाता फक्त नेऊन टाकायचंय.
अरे जाता जाता पण हे माझं ऑफिसचं कामाचं ब- नाही बघायचं. हा, दोन दिवस नव्हतं म्हणलं तिथं लवकर गेलं पाहिजे.
हो हो मग आता आहे की चालू आहे की दुकान, पोरगं आहे ना तपलं करतं ना सगळं.
करतंय पण हे ज्यांनी त्याने केलं पाहिजे ना, उगा माझ्या माग कार नसतं.
आणि मग आता मैत्रिणींना ते सौदे सामान मला अजून मापायचंय, एक येडा होईन म्हणलं.
ही सकाळी बांधून बिंधून गाडीला व्यवस्थित ठेवलं पाहिजे ना.
मीच उठली आता कामाची.
मी उठून मी तर गाडी देऊन पोर आणाय गेलो पण पोरच यायना.
मग आता बाया बाया कटाळत्यातच.
असं असतं होय. नऊ दिवस
त्यांना म्हणावं सौद्या सामान देते भरून.
आता या अंगाला जर लागलं का ना मसाला दिवसभर नुसता हे होय, ठसकायचं काम आहे.
पायाची आग होत्या गो मिरचीचं गोणी जरी नेली आणि पायाला जरी मिरची लागली ना गोणी थोडीशी साडी साडी वरनं लागली तरी लय अशी पायांची आग होती.
तुला आहे सवय, माझं काय
कुठं सवय येतं, मला बी त्रास होतो, तसंच करावं लागतं, कुणाला सांगायचं.
असं
आता ही ह्यातमध्ये टाकायचंय. आता काल गेलतो की
म्हणजे काय
मी अजून पारुशीच आहे, मला लय ताण होतो कुठं गेलं ना.
काय ताण
ती काल सगळं बायांनी जिथलं तिथं, म्हणजे मी घरी नव्हती तरी बाया होत्या दोघी बी, नाणी आणि ताई होत्या.
ताण
पोरांना ह्यांना खायला हे सगळं म्हणलं करून द्या, स्वयंपाक करून द्या, सगळं द्या.
ताण.
पोरं तर आमची घरीच नाहीत मैत्रिणींनो. आणि दरवेळेस मी कुठं गेली आणि मग आलं ना एवढा पालाही पडलेला असतो ना, पण आज काय नाही हो का. तुम्ही सांगसान तसं मी बी केलं. दोन रुपये ज्यात जाऊन द्या, डोक्याला ताण नाही घ्यायचा, सगळे चकाचक आहे. अजिबात म्हणलं बायाला घर राहू नका. नाणीला ह्यांना म्हणलं मिरच्या भाजा, खोबरं चिरा, खरका फोडा, लाडू करा. जातानाच प्रमाण काढून घेऊन देऊन गेलती काय वस्तूंचं. आता हो का, का आता आता आंघोळ करणार, बारामतीला जाणार आणि हे आणायचंय खरकान खोबरं आहे, पण काजू बदाम पिस्ता सगळे आणणार. हळकुंडाची माझी गुणी आली आहे, तुम्हाला म्हणलं होतं कट्टा जीन हळकुंडाचा, हळकुंड घेऊन यायची आज, हळद दळायची, सौद्यात सामान भाजायचं, सगळं करायचं आज.
मला काय नाही लावून
तुम्ही नका आणू आता, मला जावं लागेल लगेच आंघोळ करून.
आता म्हणायची ये घेऊन.
नाही म्हणत आता जाणार, जाऊ द्या, पारुशीच आहे मी. कारण मला दोन दिवस कुठं मला प्रवास केला ना, दोन दिवस गेला अगं मैत्रिणीनं, लय कटाळा येतो ना. आलो का नाही की पहिलं ना घरी आलं की ना त्या कामाचा ताण असायचा, भांडीन किचनमध्ये राडान, कपडे इकडं तिकडं, दारात अंगणात पालान, मरायला लागली होती मी काम करून करून. मला लय टेन्शन यायचं. आता निवांत वाटते.
अच्छा.
<coughs> पैसे जाऊन दे गेलं तर पैशाला नाही काय.
चिमणी आली ती.
कुठली
नेहमी.
कुठे
गावरान लसूण
झाली सुरुवात होय ना.
गावरान लसूण निघतो अगं पंधरा दिवसांनी आता निघतो, आधी लावलेला असतो ती.
मैत्रिणींनो, ही अजून नवा आहे ना, त्याच्यामुळे ही लाल दिसते इथं लई पानं.
गावरान आहे.
आणि गावरान आहे, सांडगं करायचं इथं.
हम्म. हम्म.
आणि ही आम्हाला वानवळा आलाय अनुजीच्या मम्मीकडून, काकींनी दिलेला आहे,
ती प अश्विनीच्या आमुष्याला पहिल्यांदा लावा लागतो ही.
काकींनी दिलाय. आणि त्यांनी का दिलाय माहितीये का, डिंकाच्या लाडूला ना मिश्रण बारीक करू देते मी, मग पैसे घेत नाही ना मी, म्हणून मग लसूण दिलाय लावून. काय करावं ह्या काकींना.
काकी नाही ठेवत तसं काय.
आलं की झालं काम चालू होईना. आणि आजपासून
हा चल ठेवते आता मुरून.
ती हे टाकून द्या पा पाला, नाही तर हे होईल.
टाकते की सगळ्या ह्यात.
आणि चाललंय माझं सगळं.